इकडे बघा आता, इकडे बघा. आता ह्या निवडणुका होत्यात, जे उमेदवार येतात ते फोटोच्या पाया पडतात. राजकारण आहे.
हे राजकारण आहे, हे वि- विचित्र राजकारण आहे. आणि अं, मी काय म्हणतो, आधी भारत ना त्यांना एक बार चान्स द्या. आमचा भाऊसाहेब साबळे लय तळमळीचा कार्यकर्ता आहे, असं माझं तळमळीचं म्हणणं आहे. आणि त्याला एक बारी ती संधी द्या बुवा, माझी अशी पूर्णपणे इच्छा आहे. काय बरोबर आहे का नाही? मी
निवडणुकांमध्ये सरपंच पैसे घेतल्याशिवाय निवडणुका पूर्ण होत नाही.
पैसे घेतल्याशिवाय निवडणूक होती नाही. मग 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 विकास अं, क- कसं काय व्हायचा? ह्या भागातील, या डिंगोरे उदा उदा परगणातील जे उमेदवार राहिलेत ते कशासाठी राहिलेत बुवा? तुम्हाला मी विचारतो थोडक्यात, हे कशाला राहिलेत बुवा उभे? अहो, तुम्ही शिक्षक लोक सगळे उभे राहिलेत, सगळे त्यांच्याकडे दोन तीन तीन माणसं कामाला, तर ती लोक उभी राहतात. आमचा भाऊसाहेब साबळेच्या मागं काहीच नाही, शेती करायची कसं तरी थोडासा. आणि त्याला वाटतंय का बुवा लोकांचा विकास झाला पाहिजे. लोक जरा द- ही आपल्या भागातली जरा द- दुर्मिळ भागातले लोक चला फाट्यालाकडे जात्यात जरा क- कशी बी क- बरं थोडं थोडाफार इकडं कुठंतरी मशानभूमी दुनियादारी आमका तमका झाला पाहिजे असे.